लोकसभा निवडणुकीत बहुतांश मतदारसंघातील लढती स्पष्ट व्हायला लागलेल्या आहेत. प्रमुख उमेदवारांचं व्हिजन काय आहे ते न्यूज एटीन लोकमतने जाणून घेतलं. नांदेडनंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघात उबाठा आणि शिवसेनेमध्ये काँग्रेसमध्ये थेट लढत आहे. शिर्डीत प्रमुख उमेदवारांमध्ये कसा मुकाबला रंगला बघूयात.
ह्या मतदारसंघामध्ये ही रिझर्वेशनची शेवटची निवडणूक आहे आणि अनेक निवडणुका झाल्या. ह्या मतदारसंघामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्याची भूमिका म्हणून मी शिर्डीची लोकसभा मतदारसंघ लढवत असताना काही समस्या असेल त्या सोडवण्याची भूमिका आपण ह्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि त्यामुळेच ही शिर्डीची लोकसभा मतदारसंघ मी लढवणार.
जन्मापासून कर्मापासून याच मतदारसंघामध्ये मी आहे. जनता आणि शिवसैनिक सर्वच मला लहानपणापासून ओळखत आहेत आणि दोन हजार नऊ ते चौदा मी केलेली कामगिरी ती त्यांच्यासमोर आहे. या लोकसभा मतदारसंघात माझं जे कामकाज आहे, मग रेल्वेचं असेल, रस्त्याचं असेल, पाण्याचं असेल, पाट पाण्याचं असेल, निळवंडे धरणाचं असेल, इतर अनेक रस्त्यांचं असेल, रिकाम्या हाताला कामाचं असेल आणि लोकसभेतलं जे कामकाज आहे हे सर्वांसमोर आहे.